नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Mane Ignite Academy मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, बीएमसी सब इंजिनियरची जी एक्झामिनेशन होती मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या विद्यार्थ्यांसाठी, ती नऊ फेब्रुवारीला होती. त्याचे ऍडमिट कार्ड आलेत आणि जसेही ऍडमिट कार्ड आले आपण आपले सेंटर बघितले. ते सेंटर म्हणजे काही काही सेंटर तर बिलकुल बेसिक गोष्टी सुद्धा नसलेले आहेत. मुलं प्रचंड संतप्त झाले. साहजिक आहे, जर अठरा नंतर डायरेक्ट चोवीस ला ही एक्झाम येत असेल तर बरेच विद्यार्थी ज्यांनी अठराला दिले ते पुन्हा आता चोवीस ला देत आहेत. दोन दोन तीन तीन वर्षापासून प्रिपरेशन करतायत, कारण आज येईल उद्या येईल म्हणत म्हणत बीएमसीने ऑलरेडी दोन वर्ष घेतलेले होते, तर दोन दोन वर्षाचे प्रिपरेशन आहेत. तर मग तेवढीच ट्रान्सपरन्सी एक्झाम मध्ये असण्याची अपेक्षा आपल्याला सुद्धा आहे. मग अशा सेंटरला ट्रान्सपरन्सी राहील का? आपल्याला बिलकुल कुठल्या सेंटरवर डाऊट घ्यायचा नाही आहे. होऊ शकतं की सेंटर दिसायला बिलकुल चांगलं नव्हतं, बेसिक अम्युनिटीज नव्हत्या, पण एक्झाम तिथं एकदम स्ट्रिक्टली घेत जाईल. पण हा डाऊट तर माझ्या मनात राहील, तुमच्या मनात राहील, सर्वांच्या मनात राहील की एक्झाम व्यवस्थित होईल की नाही. जर एक्झामच्या ट्रान्सपरन्सी बद्दल आपल्या मनात डाऊट असेल तर आपल्याकडून ना परफॉर्मन्स निघणार आहे त्या लेवलचा, राईट? आणि जरी परफॉर्मन्स निघाला तरी जे सिलेक्ट होतील ना त्याबद्दलही मुलांच्या मनामध्ये डाऊटच राहणार आहे, कारण सेंटर आपले अशा प्रकारचे आले तर, राईट? त्यामुळे स्टँडर्ड सेंटर असावे. महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं नेटवर्क आहे चांगल्या स्टँडर्ड सेंटरचं. मग कुठंतरी इंटरनेट कॅफे आले किंवा कुठंतरी बाकीच्या प्रायव्हेट सेंटर्स आले, अशा सेंटरला एक्झाम नको आहे याच्याबद्दलचा आपण क्लिअरली स्टँड घेतलेला आहे. मी याच्याबद्दलचा डेटा सुद्धा घेतला. आता उगाच हवेत बोलायचं का म्हणून बोलत नाही. काही Google form Google form through मी डेटा पण घेतला होता, तो डेटा मी स्वतः चेक केला. विद्यार्थ्यांनीही मला फोटोज पाठवले ते सर असं असं सेंटर आहे, असं आहे. मी फक्त ते फोटोज दाखवून कुठल्या तरी सेंटरचा अपमान करणार नाही, राईट? फक्त मला एवढं म्हणायचंय की आम्हाला चांगले सेंटर हवे, राईट? तर त्यासाठी आपण अभ्यास आपल्याला सगळ्यांना प्यारा आहे, माहिती नाही एक्झाम पुढे जाईल न जाईल, राईट? त्या वेळेवर एक्झाम होईल म्हणून आपण सगळ्यांनी अभ्यास करायचा, अभ्यासाकडे बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही. त्यामुळं आपण जे आंदोलन उभं करणार आहोत ते ट्विटरद्वारे आंदोलन असणार आहे. प्रॉब्लेम काय आहे की आपली संख्या विद्यार्थ्यांची थोडीशी कमी आहे. स्पेसिफिकली मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्सच्या ब्रांचचे गव्हर्नमेंटचे प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कमीच आहे, राईट? त्यामुळे आपण कुठलाही हॅशटॅग वापरला ना ट्विटरसाठी तो ट्रेंडमध्येच येत नाही. एकानं इंडिव्हिज्युअल ट्विट केलं, दुसऱ्यानं इंडिव्हिज्युअल ट्विट केलं, त्यामुळे आपल्याला ते आंदोलन प्रॉपरपणे उभं राहत नाही. त्यामुळे आपण स्वतः एकच हॅशटॅग, प्रत्येक विद्यार्थी एकच हॅशटॅगनं ट्विट करणार आहे आणि हा व्हिडिओ आपल्याला प्रत्येकापर्यंत, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचा. मग ते मेकॅनिकलचे असो, इलेक्ट्रिकलचे असो, इलेक्ट्रॉनिक्सचे असो, सिव्हिलवाले सुद्धा तुम्ही जॉईन व्हा. कारण आता हे जर सेंटर यांना राहिले आणि आता आवाज उठवला नाही गेला तर पुढे तुमचा सुद्धा नंबर आहे मार्चमध्ये. त्यामुळे आताच लक्षात घ्या की प्रत्येकानं हे ट्विट करायचं आहे. ट्विट करायला काहीच लागत नाही. तुम्ही ट्विटरवर जरी नसाल तरी आता तुम्ही ॲप डाउनलोड करा, अकाउंट बनवा आणि उद्या अकरा वाजता आपल्याला एक ट्विट करायचं आणि प्रत्येकाने अकरा वाजताच बिलकुल ट्विट करायचं आहे. प्रत्येकाने अकरा वाजता ट्विट करायचं. मग ते ट्विट काय करायचं आहे तर बघा, हे एक इग्नाइट अकॅडमीच्या आपल्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून आपण एक ट्विट केलेलं आहे, ते तुम्हाला पुन्हा रिट्वीट सुद्धा करता येते. रिट्वीट करण्यापेक्षा स्वतःचा एक स्वतंत्र ट्विट सुद्धा तुम्ही करू शकता, ते बेटर आहे. बघा काय ट्विट केलं, बीएमसी एक्झामसाठी आयन सेंटरच हवी, टीसीएस आयन ज्याला म्हणतो, कारण स्टँडर्ड सेंटर आहे, काहीतरी रेप्युटेड सेंटर आहे, राईट. ट्रान्सपरन्सी जी आहे ते आपल्यालाही वाटलंही पाहिजे ते ना की एक्झाम प्रॉपरपणे व्हायली, राईट. फक्त एक्झाम व्हायली हे महत्वाचं नाही, ती प्रॉपर होणं महत्वाचं आहे. आणि एकदा हे स्प्रेड झालं ना, हे प्रचंड आहे, राईट. काही जण म्हणतील की सर माझा अभ्यास नाही, मी तर बीएमसी मध्ये निघणारच नाही, मग मी कशाला याच्यामध्ये पार्टिसिपेट करू. मित्र, होऊ शकतं की पुढे तू डब्ल्यू आर डी ची तयारी करशील, त्यावेळेस हे असले सेंटर येतील, राईट. त्यामुळे आता इथंच थांबवायचं आहे, प्रॉपरपणे व्यवस्थित सेंटरच हवे. फीस भरताना मागे पुढे पाहत नाही ना, पण हजार रुपये फीस भरतो तर मग तुम्ही सेंटर देताना, चांगले सेंटर देताना का मागे पुढे पाहता, राईट. बाकी सर्व एक्झाम मार्चमध्ये आहेत ना, मग ही एकच एक्झाम एवढी प्रीपॉन्ड करायची ही गरज नाही, राईट. बाकी एक्झाम सोबत ही होऊ शकते. त्यासाठी आपल्याला प्रॉपर सगळ्याला उद्या अकरा वाजता, हे तुम्हाला तुमची ही जबाबदारी आहे, प्रत्येकापर्यंत ट्विट पोचवायचं आहे. उद्या अकरा वाजता प्रत्येकाकडून ते ट्विट झालंच पाहिजे. ते काय तर बीएमसी एक्झामसाठी आयन सेंटरच हवी. आयबीपीएस ने लोकल सेंटर दिल्यामुळे विद्यार्थ्यांवर अन्याय, सर्व विद्यार्थ्यांची मागणी आयन सेंटरच पाहिजे. महाराष्ट्रातून अजून एक मोठा घोटाळा होण्याची शक्यता. क्लिअर? हे कंटेंट तुम्ही तुमच्या परीनं थोडं बहुत चेंज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला हॅशटॅग एकच वापरायचा आहे आणि तो हॅशटॅग आहे आपला hashtag B M C B M C right ion exam सेंटरच द्या, राईट. हे आपला हॅशटॅग आहे आणि हाच सर्वांनी वापरायचा. तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा हा हॅशटॅग मिळेल. आणि हा टॅग कोणाला करायचा तर माय बीएमसी, बीएमसीचा ऑफिशियल ट्विटर हँडल आहे. त्यानंतर सीएमओ महाराष्ट्र, त्याला टॅग करायचा आहे. त्यानंतर डिग्री होल्डर्स, ओके, इंजिनियर्स असोसिएशनचं आहे. त्यानंतर रोहित पवारचा आहे. त्यानंतर एकनाथ शिंदेचा आहे, राईट. एकनाथ शिंदेचा आहे. एकनाथ शिंदे स्वतः सुद्धा ग्रामविकास, सॉरी ग्रामविकास म्हणतो, नगर विकास मंत्री आहेत. क्लिअर? आता सध्या प्रशासकच आहेत पूर्ण महानगरपालिकेवर, त्यामुळं त्यांच्याही हातात बऱ्याचशा गोष्टी आहेत. या प्रत्येकाला आपल्याला ते टॅग करायचं आणि एकाच वेळेला करायचं अकरा वाजता, ओके, उद्याला. जेणेकरून काय होईल की बघा, तुम्ही जर व्यवस्थितपणे चांगले पोस्ट केले तर हे ट्रेंडमध्ये येईल आणि ट्रेंडमध्ये आलं तर आवाज आपला ऐकावा लागेल, राईट. सगळेजण आता एक्झामच्या या वेळेला आपण सगळेजण जमणं पॉसिबल होऊ शकत नाही, रोडवरचं आंदोलन होऊ शकत, जर झालं तर ती गोष्ट वेगळी आहे, राईट. पॉसिबल झालं, कोणी असेल बीएमसीच्या तिथं काही आपल्याला मदत करता आली तर ती करू आपण, पण हे नक्की आपण करू शकतो, ते प्रत्येक जण करू शकता. तुम्ही जिथं आहात तिथून सुद्धा ही गोष्ट करू शकता. बघा, एकदा ट्रेंड झालं तर याची दखल घ्यावी लागते. ट्रेंडिंग मध्ये तुम्हाला दिसतात काही ट्विट्स, राईट. हे आजचे ट्विट्स आहेत, मी व्हिडिओ घेण्याच्या पूर्वीचा एक ट्रेंडिंगचा पिक मी घेतलेला आहे, ओके. हे तुम्हाला हे स्टेटसला ठेवा तुमच्या, हे आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या टेलिग्राम ग्रुपवर मिळेल. इग्नाइटचा BMC mechanical इलेक्ट्रिकलचा एक टेलिग्राम ग्रुप आहे, तो पण बरेचसे विद्यार्थी त्याच्यामध्ये आहेतच. त्यासोबत सिव्हिलचा, मेकॅनिकलचा, इलेक्ट्रिकलचा सेपरेट टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये सुद्धा याच्याबद्दलचे डिटेल शेअर करत जाईल मी. आणि याच्या पुढे जे ज्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या सर्व तुम्हाला त्या टेलिग्राम ग्रुपद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. मित्रो बघा की एकदा जर ही प्रायव्हेट सेंटर मॅनेज करायची सुरुवात चालू झाली ना, तर मग तुम्ही कितीही घासा. मी म्हणत नाही की सगळे सेंटर असेच आहेत, बिलकुल म्हणणं नाही, पण एक ट्रान्सपरन्सी आपल्या मनामध्ये ती गोष्ट जी तयार झाली ना, कारण सुरुवातीपासून ऐकतात हे पद मॅनेज आहे, ते पद मॅनेज आहे, खूप प्रचंड ऐकण्यात येते, राईट. त्यामुळे ते जी गोष्ट तयार झाली तर ते पुढं डिमॉरलाइज करेल कुठल्याही प्रिपरेशनसाठी. त्यामुळे आता जर बर्डन आलं संस्थांवर की बाबा आपल्याला देताना चांगलेच सेंटर द्यावे लागतील, तरी आपल्याला नक्की याचा फायदा पुढेही पुढच्याही एक्झाम्सला होईल. त्यामुळे प्रत्येकानं सिव्हिलचा असो, इलेक्ट्रिकलचा असो, मेकॅनिकलचा असो, इलेक्ट्रॉनिक्सचा असो, उद्या अकरा वाजता ट्विट करायचा आहे न विसरता. ओके, हा आपला जो हॅशटॅग आहे तो यूज करायचा आणि हाच हॅशटॅग करायचा. वेगवेगळे हॅशटॅग जर केले तर तेवढे त्या हॅशटॅगचे ट्विट होणार नाहीत, त्यामुळे ते ट्रेंडिंग होणार. क्लिअर? त्यामुळे सेम हॅशटॅग वापरा, चूक होऊ देऊ नका. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बरेचसे डिटेल्स अवेलेबल होऊन जातील. मी इथं थांबतो. Thank you so much guys for listening. जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करून घ्या, ज्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्की मिळतील. Thank you.